तर नमस्कार मित्रांनो, आता गुरं खात आहेत मुरघास. आणि सकाळी ह्यांना मी वाडं खायला टाकलं होतं, वाड्याची कुट्टी, पण कुट्टी तर संपली. आणि मग त्याच्यानंतर ह्यांना टाकलं मुरघास खायला. शुभश्री. तर नमस्कार मित्रांनो, आता गुरं मुरघास खात आहेत. ह्यांना अगोदर मी सकाळी वाड्याची कुट्टी खायला टाकली होती, मग वाड्याची कुट्टी संपली, मग त्याच्यानंतर शिल्लक कुट्टी नव्हती तर मुरघास खायला टाकलाय. आणि संध्याकाळी परत त्यांना वाडं खायला टाकू, कुट्टी करून टाकू, नाही तर तसंच सेपरेट टाकू. ही शुभश्री, ती राणी, ह्यांना आज भरपूर मुरघास खायला टाकलाय, कारण की हे गावरान गुरं आहेत ना, ह्या तांबड्या गाया, तर ह्या चरायला जाणार नाहीत. हे शुभश्री, राणी आज घरीच आहेत, मग त्याच्यामुळे ह्यांना सकाळ सकाळी वृंदाला त्यांना कुट्टी खायला टाकली. सकाळी म्हणजे आता 11 वाजले, त्यांना 8:30 वाजता वाड्याची कुट्टी खायला टाकली होती, मग आता 11 वाजता मुरघास खायला टाकलाय. इथं जास्त झालं काय गंगा, तू पलीकडे सरकी, इकडे सरकी तू थोडा, तुला जरा मारामारी करतातच गाया, थोडीफार मारामारी चालते त्यांच्यात. आणि परत इथला मेंबर आपला गावाला गेलाय, म्हणजे हरण्याला चरायला बांधले, हरण्याला लई दिवसातून चरायला बांधले, बाकीचे सगळेच गुरं घरी आहेत ना, तर त्याच्यामुळं हरण्याला आणि स्टॅलिनला चरायला बांधले. तर स्टॅलिन तर बघा तिथं खाली कोपऱ्यात खाली, तर तिथं स्टॅलिनला चरायला बांधले आणि हरण्याला बांधाला चरायला बांधले तिकडं. आणि वरच्या गोट्यातल्या गुरांना पण खायला टाकले बरं का. मी आता आलोय रामफळीच्या झाडावर. तर एक आजींची कमेंट आली होती, म्हणजे की रामफळ दाखव म्हणून, की सिटीत रामफळ भेटत नाही. तर हे बघा असे आलेत रामफळ आपले, हे जवळचं दाखवतो छोटं, हे बघा हे असे रामफळ आहेत. इकडं पण एक आहे, ह्या झाडाला एक 30-40 रामफळ असतील बघा, 1 2 3, तिकडं 4 5 6, लय मोठे आहेत, लय मोठे आहेत. ते बघा तिकडं लिंबाच्या झाडात वर काय गेलेत, परत माझ्या डोक्यावर तिकडं जे मोठाले दिसते ना, तर ते 1-2 माझ्या डोक्यावर आहेत, इकडं पाठीमागे ते 1-2, असे भरपूर रामफळ आलेत. फक्त यावर्षी साईज नाही झाली, जरा लहानच आहेत आणखीन, पण हे एवढे असे आलेत. आपल्याकडं 2 रामफळीचे झाड आहेत, मोठे 2 आहेत आणि छोटे 4 आहेत, तर सगळे 6 रामफळीचे झाड आहेत आपल्याकडे. आणि फळ यावर्षी 3 रामफळीला आले. मी उभा एक आहे, तिकडं वरच्या शेडमध्ये एक आहे, वरच्या शेडच्या बाजूला, आणि वर आपल्या शेतात एक आहे, आणि इकडं आपण पिल्ली रामफळीच्या सावली बांधतो ना, ते बघा ते समोरचं हिरवं झाड ते एक आहे. चला परत आलो तर आपण घरी. चांगला राऊंड आणला. ए चिमण्या आवताव कुठे? मित्रांनो आज गौरांगला झोपलो होतो चिमण्यासोबत, एकदा उजव्या खांदी झोपलो होतं, परत डाव्या खांदी पण झोपलो होतं गौरांगला, पण तो व्हिडिओ दुसराच येईल, कारण की दोन्ही व्हिडिओ एकत्र म्हटलं व्हिडिओ फार मोठे व्हायला लागले होते, तर त्याच्यामुळं गौरांगला झोपलेला व्हिडिओ दुसराच येईल, एक 10-12 मिनिटाचा व्हिडिओ आहे. पण आज तर गौरांग मस्त चालला, आता मी त्याला घेऊन आलो परत आणि सोडतो. तर बराच वेळ गेला गौरांगला शिकवण्यात, तर त्याच्यात परत भैडूचा बैल पण शिकवायचा होता, मग जरा भरपूरच टाईम गेला आहे बैलांना शिकवण्यात. पण जाऊ दे, आज वेळ पण होता रिकामा माझ्याकडे. तर आता ह्या दोन्ही बैलांना बाजूला काढले, सोडले. म्हणजे चिमण्या आज लय शहाण्या बैलासारखा चालला. चला त्यांना पाणी पाजून जागे बांधतो.
चला, आता 3:15 वाजलेत. मी बैल घेऊन जाणार आहे वाडा आणायला. म्हणजे संध्याकाळी यांना वाडा आणि भुसा काय वाडा काय खायला टाकता येईल. आपली गाडीच लय वाजते, आवाज करते. मी आता आलो वाडा नेण्यासाठी. चल चल चिमण. चला, आता वाडा घेतलंय गाडी भरून. एवढं वाडा एक टाइम बस होता आपल्याला. चिमण, आता ह्या गायला ना थोडं थोडं भुसा खायला टाकलं. भुसा खाल्ला म्हणजे पाणी पितील आणि भुसा खाऊन झाल्यावर मग वाडं टाकायचं. हिरेला तेवढं आधी टाकतो वाडं, सगळ्यांना टाकायचं पण हिरेला आधी टाकलं. हा आहे आपला हरण्या. ह्याला बघण्यासाठी पूर्ण कमेंट आली ती, म्हणजे कमेंट आली ह्याला पूर्ण दाखवायचं म्हणून. हा हरण्या, ह्याला आता मी सोयाबीन खायला टाकली. सोयाबीन लय आली ना, तर सोयाबीन खायला टाकली. ह्यो हरण्या चारी बाजून दाखवलाय. आता मध्ये सारखं गोट्यात बांधून राहिलं ना, तब्येत जरा खराब झाली ती. त्याच्या आधी चांगली होती तब्येत त्याची, पण आता होईल तब्येत. आता त्याला इकडे तिकडे मी चारायला बांधतोय ना, आता होईल तब्येत हरण्याची. हे टाकलं गुरांना खायला. हे बघा, एवढ्या साईजचं वाडं केलंय, इतकाला कट केलंय वाडं, कारण की आता लाईट रात्रीची ना, तर भैयानी कुट्टी केली नाही, कुट्टी न करता छानला खायला टाकले. आणि कुट्टी असेल ना तर आपण एकदम टाकली तरी जमती, पण कुट्टी नाही ना आता, त्याच्यामुळं हे बघा एवढ्याला साईज करावं लागते. ही अशी एवढ्याली साईज करायची आणि थोडं थोडं टाकावं लागतं, म्हणजे तोंडात घेऊन तिकडं खाली टाकू नये म्हणून. आणि हे वरच्या गुरांना न कट करताच टाकले, असंच टाकले, तर त्याच्यामुळे वाढ आहे ना थोडं थोडं टाकावं लागते. आणि की लय मोठे केलं ना, हे शेणाचे पाय वाड्यावर देतात आणि परत शेण लागल्यावर खात नाहीत. त्याच्यामुळे हे बघा एवढं आता गौरांगला मी किती 5-7 वाडे टाकले, तर एवढंच थोडं थोडं टाकायचे. आता काबरीचं राहिले फक्त, आता काबरीला पण टाकले. असं व्यवस्थित गौरांगसारखं खायला पाहिजे. एकदा बुडका धरला ना तर ते पूर्ण खायला पाहिजे, आणि ते पण त्याच्यावर पाय न देता. पाय दिले तर मग ते खराब होतं. आपलं नेपेर आणायचं काम. बघा, हे चिमण्याने सर्जननी खाल्लंच नाही, हे गुरं लय व्यवस्थित खात आहेत. गवळ्याला तिथे टाकले हे आहेत ना, हे सीतान ते लय मस्त खातात. आता गौरांगच्या पुढं एक वाडा सुद्धा शिल्लक नाही. तर हे एक भेळ आहे ना, हे दोघात अर्धा टाकतो, म्हणजे हळूहळू टाकायचे. आता काबरीने पण किती व्यवस्थित खाल्लंय. हे थांब ना गौरांग बाबा, थांब, हे सुटू दे आणि थांब थांब.
धर. हिऱ्याने तर सगळ्यात बेकार वाड खाल्लंय, नुसतं तोडवलंय. त्याला तर टाकली सोयाबीन खायला. आपल्या गव्हात लय सोयाबीन आली ना. मित्रांनो, आता 2-3 दिवसांनी हे गहू पण डुबून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यात हे बघा, छोट्याला छोट्याला गवत आले ना, तर हे गवत निघून जाईल. हे छोटं छोटं गवत आले कुठं कुठं, तर ते गवत निघून जाईल. लवाळ तर भरपूर ह्या शेतात, आणि डुबल्यामुळं ना जरा गव्हाची उंची पण वाढेल. आणि गहू असा पण मला छान वाटतंय, म्हणजे हिरवापणा बघा ना ह्याच्यावर, हिरवापणा भरपूर आहे, म्हणजे भरपूर हिरवा गहू आहे. आणि हाईट पण तशी चांगली आहे बरं का गव्हाची. आणि ह्या गव्हाला फुटवे भरपूर आहेत, किती दाट आलंय हे बघा. इथं एकच बी पडलेली, 2 बी आहेत, तर ह्याला पण चांगले फुटवे पडलेत, चांगले फुटवे आलेत ह्या गव्हाला. आणि गहू एकंदरीत चांगला आहे ह्या शेतातला. मी आता आलोय खिल्लारीला नेण्यासाठी. खिल्लारी न्यायची परत. चला आता उशीर होईल बरं का. आपले घरचे शुभश्रीन ते पण पाणी पाजायचे. सकाळी पण गंगाला वृंदाला पाणी पाजलं होतं, म्हणजे दुधाच्या गाया गाभण गाया सगळ्या, आता पण त्यांना सगळ्यांना पाणी पाजायचे. म्हणून मी खिल्लारीला जरा आज लवकरच नेणार आहे. काय खिल्लारी चल. आता ह्या गाई पाण्यावर आणल्यात मी, तर मला भरपूर राऊंड मारायचे, एक 5-6 राऊंड तर नक्कीच मारायचेत. खिल्लारीला एक मारलाय, 2-2 गायाला 2, गंगाला आणि वृंदाला एक राऊंड मारायचं, परत देवशेनी लाली 2 राऊंड, परत वरच्या गोट्यातले ते 5-6 जनावरांना 2-2 करून त्यांना 3 राऊंड. भरपूर व्यायाम होतोय माझा. आता ह्या 2 पाणी पाजायच्यात. आता देवशेनी लाली आणल्या होत्या, आता ह्या दोघी आणल्या होत्या, वृंदा आणि गंगा. आता ह्या दोघांना पाण्यावर आणले. चल गवळी. हौशी. हा चिमण्या मस्त पळतोय आणि हौशा जरा बाहेर ओढतोय राव. ए हौशा जरा वाटतंय पण मस्त चालतंय. हौशी होय की अरे ढिले सोड ना त्याला थोडं हौशाला. हौशी हा आपला चिमण्या लय शहाण्या बैलासारखा, त्याला इकडं तिकडं जाऊनच येत नाही. तो बैल आहे ना जरा बाहेर ओढतोय, म्हणजे बाहेर जायला बघतोय, पण आपल्या चिमण्या त्याला बरोबर रस्त्याने घेतोय. ते नवीन आहे ना, आतापर्यंत चालला नाही कधी.
चिमण्या पाटाकडे ओढून बरं का.
हा हौशी ए काय येऊन द्यायचं कार्टूनातून. हा
नाही, इथं जायचं ना, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
हा चल हौशी ए हौशी हो, हौशी हौशी. आईला लयच बाहेर पडते रे, रगेल झाले.
तुला आता उसाचं
हौशी हौशी होय, दाब ना तो संत राम त्याला. हौशी ए.
तिकडं ओढेन म्हणून हे केलं.
हा चिमणे चल, फक्त तिथल्या रस्त्याच्या हिरीपासून जपून खड्डे आहेत, त्यात जाईन. ए हाण नको, हाण नको, हाणलं अंग टाकीन ते, हाण नको, चलतंय ते बरोबर. हौशी होय, हौशी होय.
आलं बघ चालू होतं ह्याच्या.